जिजाऊ संघटनेचे अध्यक्ष निलेश सांबरे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत नुकताच ठाण्यात जाहीर प्रवेश केलाय. यावेळी उद्योगमंत्री उदय सामंत, खासदार नरेश म्हस्के, शिवसेनेचे सचिव संजय मोरे, सचिव राम रेपाळे, माजी आमदार रवींद्र फाटक आदीही उपस्थित होते. जिजाऊ संघटना ठाणे पालघर जिल्ह्यासह कोकणात आरोग्य शैक्षणिक चळवळीच्या माध्यमातून पोहोचली आहे. संघटनेचे सर्वेसर्वा निलेश सांबरे हेही कोकणात एक वेगळा चेहरा म्हणून परिचित आहेत. सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रात काम करत असले तरी निलेश सांबरे यांचं राजकीय वर्तुळात चांगलं वजन आहे. शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस अशा पक्षात त्यांची उठबस आहे. त्यांच्या राजकीय महत्वाकांक्षाही लपून राहिलेल्या नाहीत. त्यांनी लोकसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मिळवण्यासाठी प्रयत्न केले होते, परंतु उमेदवारी मिळाली नसल्यामुळे त्यांनी अपक्ष निवडणूक लढवली होती. या मतदारसंघात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत विश्वासू आणि जवळचे मानले जाणारे माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांचा पराभव झाला होता. त्यात पक्षांतर्गत विरोधासह जिजाऊ संघटनेचाही मोठा वाटा असल्याची चर्चा होती. सांबरे यांच्या रुग्णालयाच्या उद्घाटनासाठी नुकताच एकनाथ शिंदे रत्नागिरीत पोहोचले होते. असं असताना जिजाऊ संघटनेचे सर्वेसर्वा निलेश सांबरे यांनी एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची घोषणा केली होती. नुकताच ठाण्यातील वागळे इस्टेट परिसरातील कियारा बँकेट हॉल येथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत सांबरे यांनी पक्षप्रवेश केलाय. यावेळी ठाणे पालघर जिल्ह्यातील अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते, लोकप्रतिनिधीही यांनीही शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. यावेळी एकनाथ शिंदे यांनी निलेश सांबरे यांचं पक्षात स्वागत करत त्यांना शिवसेना उपनेते आणि ओबीसी समन्वयक हे पद बहाल केलंय.
आणि त्याचबरोबर त्यांना महाराष्ट्र ओबीसी समाज समन्वयक म्हणून देखील आपण जबाबदारी त्याच्यामध्ये कुणबी तर आले, पण त्याच्याबरोबर सगळा समाज आहे. फक्त ओबीसी नाही, मराठा बिराठा सगळे घ्या, सगळे समाज, जाती जमाती त्यांच्या सोबत आहेत. निवडणुकीमध्ये थोडं गणित चुकलं आपलं, पण अपयश ही यशाची पहिली पायरी असते. आता निलेश सांबरे यांच्या हातात धनुष्यबाण आहे आणि धनुष्यबाणात किती ताकद आहे या महाराष्ट्राने पाहिली आहे. प्रभू रामचंद्राचं धनुष्यबाण, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचं धनुष्यबाण, आणि म्हणून आज मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. आपण महायुतीचा भगवा, महायुतीची सत्ता विधानसभेवर आणली आहे. आता महायुतीचा भगवा मगाशी तुम्ही म्हणाला, जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समित्या, ग्रामपंचायती सगळीकडे फडकवायचं आहे आणि त्यामध्ये तुमचा सिंहाचा वाटा असला पाहिजे.
माझ्या आई बाबांसमोर, बहिणींसमोर विश्वास देतो की मी कुठलंही चुकीचं काम करणार नाही. मी कधीही कुठल्या इंडस्ट्रीमध्ये हप्ता घेणार नाही. कुठल्याही माणसाकडून फुकटचा एकही रुपया कमावण्याची मला गरज नाही. परमेश्वराने इतकं मोठं केलेले मला काही एक शेतकऱ्याचा मुलगा, एक एस टी कंडक्टरचा मुलगा. आजही माझे आई वडील शेती करतात. आम्हाला चार ते पाच हजार रुपये व्यतिरिक्त बाहेरची कुठलीही गोष्ट आणायला लागत नाही. आमच्याकडे मच्छी पिकते, आमच्याकडे कोंबडे पिकतात, आमच्याकडे कडधान्य पिकतात, आमच्याकडे तांदूळ पिकतो. त्याच्याने दररोज साहेब दीड हजार लोकांना जेवणाची व्यवस्था धडपूरला केली जाते. इतक्या मोठ्या प्रमाणात आम्हाला तांदूळ पिकतो आणि आपल्यासारखी माणसं किंवा मंचावर बसलेले सर्व सन्मान्य माझ्या बरोबर दिले. मी आपल्याला इतकंच सांगतो की ठाणे महानगरपालिकेची निवडणूक लागली तरी काळजी करू नका. सर्वच्या सर्व वार्डामध्ये एकवीस ठिकाणी आपले फ्री कोचिंग क्लासेस चालू आहेत, महिलांचे उपक्रम चालू आहेत. कमीत कमी खालीचा वाटा चारशे पाचशे मतं तरी प्रत्येक वार्डात आपल्याला देईल. हीच परिस्थिती कल्याण महापालिकेमध्ये देईल, उल्हासनगरात देईल, हा आपल्याला शब्द देतो. आणि ग्रामीण भागात तर मी सामंत साहेबांना सांगितलं परवा, रत्नागिरीलाही तुमच्या खांद्याला खांदा लावून काम करेल तर जिथे मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही ऑलरेडी पोहोचलेले. आणि ठाणे पालघर जिल्ह्याची जर गोष्ट सोडून द्या का प्रत्येक गावामधले विद्यार्थी प्रशासनात जिजाऊ.